नमस्कार. भूमीच्या बाळाला कायमस्वरूपी संपवण्यासाठी आता रागिणीने थेट अमोलीच्या नकळत, तिचं लक्ष नसताना थेट तिचं बाळ उचलून आता स्टोअररूममध्ये नेऊन ठेवलेलं असतं. आणि अशातच आता अमोलीला जेव्हा कळतं की आपलं बाळ आपल्या आजूबाजूला नाही आहे, अमोली खूपच आता अस्वस्थ होते आणि पॅनिक झालेली असते. ती लगेचच आता पारितोषला म्हणत असते, पारितोष, आपलं बाळ. आणि अशातच आता पारितोष म्हणत असतो, अगं ए अमोली, असं काय करतेस? तुझ्याकडेच तर होतं ना. त्यावर अमोली म्हणत असते, हो पारितोष, बरोबर आहे तुझं. मी जस्ट फ्रेश व्हायला आत गेली होते आणि बाहेर आले तर बघतोय बाळ नाही आहे. त्यावर मात्र पारितोष म्हणत असतो, ठीक आहे, पॅनिक होऊ नकोस, आपण शोधूया. पारितोष आणि अमोली संपूर्ण घरभर बाळाला शोधतात, पण काही केल्या अमोली आणि पारितोषला बाळ सापडत नसतं. त्यामुळे आता अमोली खूपच पॅनिक झालेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता पारितोष थेट अमोलीला म्हणत असतो, तू काळजी करू नकोस, मी बाहेर बघून येतो. आणि तेवढ्यात भूमी समोर आलेली असते. भूमी समोर आलेलं पाहून अमोलीने आता भूमीच्या मुसक्या आवळायचा प्रयत्न केलेला असतो आणि अमोली म्हणत असते, ए भूमी, तूच माझ्या बाळाला घेतलंयस ना? सांग, कुठे लपवलंस त्याला? काय केलंस त्याच्याबरोबर? त्यावर भूमी म्हणत असते, अगं ए अमोली, काय डोकं फिरलंय का तुझं? मी का करेन असं? त्यावर अमोली म्हणत असते, ते काय मला माहिती नाही, पण तूच माझ्या बाळाला घेतलंयस. त्यावर भूमी स्पष्टपणे अमोलीला म्हणत असते, अगं मी काय सांगते ते नीट ऐक, मी बाळाला घेतलेलं नाही आहे, पण जर बाळ तुझ्याकडे नसेल ना तरी खूप चिंतेची बाब आहे. त्यावर मात्र आता अमोली म्हणत असते, तू मला शिकवू नकोस, सांग माझं बाळ कुठे आहे. आणि तेवढ्यात अमोलीने आता थेट भूमीच्या केसांचा झुपका पकडलेला असतो आणि तिला खेचण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्याच वेळेला आता भूमी म्हणत असते, हे बघ अमोली, मी तुला बाळाची शपथ घेऊन सांगते, खरंच बाळ माझ्याकडे नाही आहे. त्यावर अमोली म्हणत असते, गप्प बस ग, बाळाची खोटी शपथ घेण्याचा प्रयत्न देखील करू नको. आणि अशातच आपण पाहतोय आता भूमी म्हणत असते, अमोली, मी तुझ्या या बोलण्याला समजू शकते, आपण बाळाला शोधूया. आणि लगेचच आता भूमी म्हणत असते, पारितोष, तुम्हाला तर माझ्यावर विश्वास आहे ना? खरंच मी बाळाला हिसकावून घेऊ शकते का? त्यावर पारितोष म्हणत असतो, अमोली, खरंच भूमीने जर बाळ घेतलं असतं तर तिने घेतलं असं म्हटलं असतं, ती असं लपवून ठेवण्यातली नाही आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता भूमी संपूर्ण घरभर बाळाला शोधण्याचा प्रयत्न करत असते, पण काही केल्या बाळ सापडत नसतं. आणि अशातच आता भूमीचा संशय थेट रागिणीवर गेलेला असतो आणि भूमीने रागिणीला स्पष्ट धरत विचारलेलं असतं, खरं खरं सांगा, बाळाला कुठे लपवले तुम्ही? बाळाबरोबर काही वाईट केलं तर नाही ना तुम्ही? त्यावर रागिणी म्हणत असते, ए भूमी, काही डोक्यावर पडलीस का तू? मी बाळाला का घेऊ? आणि अशातच आता भूमी म्हणत असते, नाही घेतली असेल ना तर बरंच आहे, पण लक्षात ठेवा, जर तुम्ही बाळाला घेतली असेल आणि त्याच्याबरोबर काहीही करण्याचा प्रयत्न केला असेल ना तर उभी चिरीन तुम्हाला, असं धमकावत थेट भूमीने आता रागिणीला बाजूला लकटत संपूर्ण घरभर शोधलेलं असतं, पण बाळ सापडत नसल्यामुळे आता भूमी ही खूपच अस्वस्थ होते. त्यावर लगेचच आता पौर्णिमा स्टोर रूमकडे जात आहे हे आता भूमीच्या लक्षात आलेलं असतं आणि हळूच भूमीने आता पौर्णिमावर पाळत ठेवलेली असते. पौर्णिमा स्टोर रूमच्या आत गेल्यावर आता भूमी लपूनच स्टोर रूममध्ये पौर्णिमा काय करत आहे याचा अंदाज घेत असते आणि त्याच वेळेला आता पौर्णिमाच्या हातात काहीतरी आहे हे आता थेट भूमीच्या लक्षात आलेलं असतं आणि लगेचच आता मागून जाऊन भूमीने पौर्णिमाला आपल्या बाजूने वळवलेलं असतं, तर पौर्णिमाच्या हातात बाळ असतं. ते पाहून मात्र आता भूमी चांगली चक्रावलेली असते आणि बाळ पूर्णपणे बेशुद्ध आहे हे आता भूमीच्या लक्षात येतं. त्याच वेळेला आता भूमीने बाळ आपल्याकडे घेत एक उलट्या हाताची पौर्णिमाच्या कानाखाली खेचत तिला एका हाताने खेचत फरफटत बाहेर आणलेलं असतं आणि हॉलमध्ये सगळ्यांसमोर टाकलेलं असतं. आता भूमीच्या हातातलं बाळ लगेचच अमोलीने खेचून घेत भूमीलाच दोन शब्द सुनवायला सुरुवात केलेली असते. पारितोष, पाहिलं, हे बाळ भूमीकडेच होतं. भूमीने आपल्या बाळाबरोबर काय केलंय काय माहिती. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, अगं ए बेअक्कल पोरगी, हे बाळ पौर्णिमाने स्टोअररूममध्ये नेलं होतं आणि काय केलं बाळाबरोबर आता तिला विचारूया. आणि लगेचच आता धोपटून काढलेलं असतं भूमीने चांगल्याच पद्धतीने पौर्णिमाला. त्यावेळेला पौर्णिमाने चक्क रागिणीचं नाव घेतलेलं असतं. अगं ए भूमी, मला कशाला मारतेस? हे सगळं कारस्थान तर या रागिणीचं आहे. त्यावर लगेचच आता भूमीच्या समोरच रागिणी म्हणत असते, अगं ए दीड दमडीची सासू आहे ना मी तुझी, मला रागिणी काय हाक मारतेस? त्यावर लगेचच पौर्णिमा म्हणत असते, गपगा रागिणी, तू आत्तापर्यंत माझ्यासाठी काय केलंयस? माझ्या नवऱ्यालाही मारण्याचा प्लॅन तुझाच होता आणि आता या भूमीच्या बाळाला मारण्याचा प्लॅन करतेस तू आणि त्याचं बाप तू माझ्या डोक्यावर टाकणार होतीस. नालायकच तू, नालायक. असं बोलून आता सगळंच कारस्थान जवळजवळ या पौर्णिमाने रागिणीचं उघड केलेलं असतं. त्यामुळे रागिणीला कळून चुकलेलं असतं, आता माझी पळता भुई या पौर्णिमाने करून टाकली आहे, आता मात्र इथून मला पळावंच लागेल. आणि लगेचच आता पौर्णिमा तिथून रागिणीला पळताना पाहते आणि लगेचच आता पौर्णिमा रागिणीला धरते आणि म्हणत असते, भूमी धर हिला आणि काढ चांगलं चोपून. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, पौर्णिमा तू काही काळजी करू नकोस, तिला तर मी चोपणारच आहे, पण तुला देखील सोडणार नाहीये, कारण तुझी हिंमत कशी झाली एखाद्या लहान बाळाला असं स्टोअर रूममध्ये नेऊन ठेवायची? या रागिणीने काही सांगू दे ना, म्हणून तू सांगशील ते करणार का ती? आणि अशातच आपण पाहतोय आता रागिणी म्हणत असते, भूमी लांब हो, नाहीतर इथल्या इथे मी काय करीन ना सांगता येत नाही. त्यावर लगेचच रागिणी आता जणू धमकी देत असते. त्याच वेळेला मागून आलेल्या आकाशने रागिणीला आता थेट धरलेलं असतं आणि आकाश म्हणत असतो, आत्या, अरे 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 रे, आत्या का म्हणतोय मी तुला? तू तर एक कैदाशीण आहेस, राक्षीणच आहे. एका बाळाचा जीव घ्यायचा प्रयत्न केलास तू, खरंच तू बाई नाही आहेस. आणि अशातच आता आकाश म्हणत असतो, खरंच भूमी, आत्तापर्यंत या बाईबद्दल तू मला काय काय सांगत होतीस, पण मी तुझ्यावर कधीच विश्वास ठेवला नाही. पण आज कळून चुकलं की खरंच या बाईला आपण या घरात ठेवायलाच नाही पाहिजे. हिची खरी जागा तर आता त्या जेलमध्ये आहे. त्यावर लगेचच आता आकाशने पोलिसांना फोन केलेला असतो आणि स्टार्ट टू एंड सगळं काही समजावल्यानंतर आता थेट पोलीस तिथं आलेले असतात आणि पोलिसांनी आता रागिणीच्या चांगल्याच मुसक्या आवळलेल्या असतात. त्याच वेळेला भूमी म्हणत असते, थांबा इन्स्पेक्टर साहेब, अजून हिशोब चुकता झाला नाहीये. आणि लगेचच भूमी आता रागिणीला चांगलंच दोन्ही बाजूनी थोबडवते आणि लगेचच भूमी म्हणत असते, तुमच्यासारखी बाई मी माझ्या उभ्या आयुष्यात पाहिली नाही. एक तर स्वतःच्या मुलाचा जीव घेतलात आणि त्याचा बदला घ्यायचं नाटक करत तुम्ही माझ्या मुलाचा जीव घेण्याचा प्रयत्न करताय. त्यावर लगेचच आता थेट रागिणी म्हणत असते, तू मला भले आता जेलमध्ये पाठवत असशील, पण लक्षात ठेव, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन आणि तुम्हा सगळ्यांना संपवीन. त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर म्हणत असतात, गप गये, जास्त मात चढलाय का तुझा? आत्ता लॉकअपमध्ये घेऊन शिंदेबाईंना सांगून तुला चांगलं झोडायला सांगते. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, मला मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये या रागिणीला चांगलीच शिक्षा होणं गरजेचं आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.